श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात मौनी अमावस्येला विशेष महत्त्व मानले जाते. पौष महिन्यात येणाऱ्या amavseyla mauni amavsya म्हणतात. ही amavsya Marathi भाविक दर्श amavsya म्हणून पाळतात, तर mauniamavsya ही जैन धर्मीय पाळतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी व्यक्तीने मौन बाळगले पाहिजे आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान केले पाहिजे. यावेळी mauniamavsya नऊ फेब्रुवारीला आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी मुनी ऋषींचा जन्म झाला, म्हणून मौनी शब्दाची उत्पत्ती मुनी शब्दापासून झाली असे समजले जाते. असे मानले जाते की या दिवशी गंगा नदीचे पाणी अमृताचे बनते. या दिवशी देवता गंगेच्या पाण्यात वास करतात. शास्त्रानुसार मनाचा कारक चंद्रदेव आहे. अमावस्येच्या दिवशी चंद्राचे दर्शन न झाल्यामुळे मनाची स्थिती बिघडू लागते. यामुळे मौनी अमावस्येच्या दिवशी मौन पाळले पाहिजे. या मौनी अमावस्येला खूप महत्त्व आहे. या दिवशी काय करावे आणि काय करू नये ही सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माघ महिन्यात मकर राशीत चंद्र आणि सूर्य एकत्र येतात तेव्हा mauniamavsya साजरी केली जाते. चंद्र आणि सूर्य या दोन्ही ग्रहांच्या ऊर्जेच्या प्रभावामुळे या दिवसाचे महत्त्व अधिक वाढते. ज्योतिषशास्त्रात सूर्य हा पिता आणि धर्माचा कारक मानला जातो. यामुळे या दिवशी जर आपण काही दान केले तर त्याचे अनेक पटीने आपल्याला पुण्यफळ मिळत असते. मौनी अमावस्येला स्नान केल्यानंतर तीळ, तिळाचे लाडू, तिळाचे तेल, आवळा, कपडे इत्यादी दान करावे. या दिवशी गरीब, साधू, महात्मा आणि ब्राह्मण यांना अन्नदान करा आणि त्यांना लोकरीचे कपडे जसे ब्लँकेट इत्यादी दान करा. या दिवशी गुळात काळे तीळ मिसळून लाडू बनवावेत आणि ते लाल कपड्यात बांधून दान करावे. या दिवशी स्नान आणि दान याला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपण जेव्हा आंघोळ करत असतो, आंघोळ करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल हे आवर्जून टाकायचे आहे, कारण की या दिवशी गंगा नदीमध्ये स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला त्या ठिकाणी जाणे शक्य नाही, त्यामुळे गंगाजल हे आवर्जून टाकावे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे फळ हे मिळत असते. तुमच्या घरामधील अगदी छोटे बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी गंगाजल हे आपल्याला आवर्जून टाकायचं आहे. यामुळे जी काही संकटे आपल्यावरती येत असतात त्यांना आपण सहजपणे मात करू शकतो. तसेच आजारपण देखील दूर राहते. मौनी अमावस्येला महिलांनी आपले सौभाग्य वाढवण्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली बसून भगवान विष्णूंची पूजा करावी. या दिवशी पिंपळाच्या झाडाची आपण प्रदक्षिणा देखील केली पाहिजे. प्रदक्षिणा करताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप हा आवर्जून करावा. यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे हे दूर होतात. शास्त्रानुसार या दिवशी नर्मदा, कावेरी, गंगा, सिंधू आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. असे केल्याने अनेक दोष देखील दूर होत असतात. मौनी अमावस्येच्या दिवशी अंघोळ करताना आपण काहीही बोलू नये आणि आंघोळीपूर्वी देखील गप्प राहावे. घरात वादाचे वातावरण निर्माण होऊन देऊ नका. या दिवशी भांडणे व वाद टाळावेत. या दिवशी कोणाशीही खोटे बोलू नका किंवा कटू बोलू नका. या दिवशी अंगाला तेल हे लावू नये, तसेच तेलाने मसाज देखील करू नये. आपण या दिवशी केसांना तेल हे लावायचं नाही. अगदी घरातील छोटे बाळ असो त्याच्या देखील आपण या दिवशी केसाला तेल लावायचं नाही आणि आपण देखील केसांना तेल लावायचं नाही. या या दिवशी केसांना तेल लावणे अशुभ मानलं जातं, त्यामुळे तुम्ही या गोष्टीची काळजी घ्यावी. या दिवशी ब्रह्मचर्य पालन करावे आणि तामसिक आहार घेऊ नका. सकाळी उशिरापर्यंत झोपू नये आणि आंघोळ केल्याशिवाय या दिवशी आपण अन्न खाऊ नये. अमावस्येला निर्जन स्थळे, स्मशानभूमी अशा ठिकाणी आपण चुकूनही जाऊ नये. तसेच या दिवशी जर आपल्याला यात्रा करायची असेल तर हा दिवस सोडून दुसऱ्या कोणत्या पण दिवशी तुम्ही यात्रा करू शकता, पण या दिवशी लांबचा प्रवास करणे शक्यतो तरी टाळावा. आपल्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी अमावस्येच्या दिवशी आपण फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये थोडंसं सैंधव मीठ टाकायचं आहे, तसेच गोमूत्र टाकायचं आहे. आणि जर तुमच्याकडे जर पिवळी मोहरी असेल तर या पाण्यामध्ये पिवळी मोहरी ही आवर्जून टाकायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होत असते. तुम्ही प्रत्येक अमावस्येला अशा पाण्याने फरशी पुसली तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होईल आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार देखील होईल. तसेच अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही भाज्या या चुकूनही खायच्या नाही. तर सर्वांनाच माहीत आहे की अमावस्येच्या दिवशी कांदा आणि लसूण खायचा नसतो. त्यानंतर दुसरी भाजी आहे ती म्हणजे मुळा या दिवशी चुकूनही खायचा नाही. जो सफेद मुळा असतो त्याचे सेवन आपण या दिवशी चुकूनही करू नये. तसेच आणखीन भरपूर अशा गोष्टी आहे की त्या गोष्टींचे सेवन हे केले जात नाही, पण आजकालच्या युगामध्ये आपण या गोष्टी मानत नाही. पण अमावस्येच्या दिवशी लाल रंगाच्या ज्या काही भाज्या आहेत त्या देखील खाल्ल्या जात नाही. मग लाल रंगाचे बीट देखील या दिवशी खाऊ नये. तसेच या दिवशी वांगी खाणे देखील वर्ज्य करावे. अमावस्येच्या दिवशी कणिक, धान्य आणू नये असे मानले जाते. तसेच धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे, यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ हा आपल्याला मिळत नाही.
अमावस्येला पितरांचे श्राद्ध विधी करतात, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणू नये. त्याआधी वा नंतर आणले तरी चालतात अशी लोकमान्यता असल्याचे सांगितले जाते. तसेच अमावस्येच्या दिवशी आपण आपला झाडू हा देखील कुणाला द्यायचा नाही. झाडू हा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतो. अगदी कुणी पाच मिनिटांसाठी जरी आपला झाडू मागितला तरी पण तो कुणालाच द्यायचा नाही. तसेच आपल्या घरामधून दूध, मीठ, तांदूळ, साखर हे जे काही सफेद पदार्थ आहे ते माता लक्ष्मी स्वरूप आहे, ते देखील आपण कुणालाच द्यायचे नाही. आपण जर अशा वस्तू कुणाला दिल्या तर माता लक्ष्मी ही आपल्या घरातून निघून जाते. त्यामुळे तुम्ही या गोष्टींची काळजी घ्यावी. तसेच या दिवशी जर तुम्हाला कोणी सफेद पदार्थ खाण्यासाठी दिला तर तो देखील घ्यायचा नाही. आपण जर असा पदार्थ खाल्ला तर त्याचा दुष्परिणाम हा आपल्याला भोगावा लागेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.